नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार भंडाऱ्यामध्ये मिळते तशी बटाट्याची भाजी, कांदा आणि न लसूण घालता. एक चमचा धने घेतले, अख्खे धने घ्यायचे आणि एक चमचा बडीशेप घेतलेले, कच्ची बडीशेप, 5 ते 6 मिरे घेतलेले आहेत, एक पिंच हिंग, 5 ते 6 हिरवी मिरच्या, 1 इंच अद्रकचा तुकडा. मिक्सरमधनं पाणी न घालता असं मोठं मोठं वाटून घ्यायचं. एक वाटी कोथिंबीर घ्यायची आणि थोडासा पुदिना टाकायचा, जास्त पुदिना टाकायचं नाही. आणि थोडं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि त्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे आणि 2 तेजपत्त्याची पानं, 1 मसाला विलायची, 3 ते 4 लवंगा टाकायचं. लो गॅसवरती टाकायचं म्हणजे खडे मसाले जळत नाही. तर जे आपण मसाला वाटून घेतला होता ते मसाला टाकायचा आणि लो गॅसवरतीच परतून घ्यायचं त्याला 1 मिनिटासाठी. ते परतून झालं की कोथिंबीर आणि पुदिन्याचं पण टाकून घ्यायचं, त्याला पण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. अजिबात कच्चं ठेवायचं नाही. चांगले मसाले परतले म्हणजे खूप छान लागायचं. तर कोथिंबीर आणि पुदिना असं वाटून टाकलं पण खूप छान अशी भाजी होती. हे टोमॅटो घेतलेलं, एक टोमॅटो, ते टोमॅटो टाकून घ्यायचं, त्यावर मीठ टाकायचं आणि 1 छोटा चमचा हळद आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतं आहे, त्यामुळे मीठ टाकायचं टोमॅटो टाकला की. परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनटासाठी परतून घ्यायचं. टोमॅटो मऊ झालेला आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स झालं त्यामध्ये बटाटा टाकणार उकडलेला. हे 4 बटाटे घेतले उकडले, बटाटे उकडून घ्यायचं, साल काढून घ्यायचे आणि असे हातानेच मॅश करून घ्यायचे, असे कापून घ्यायचे नाही. तर 1 चमचा धनिया पावडर, कस्तुरी मेथी 1 चमचा आणि छोटा चमचा काळं मीठ टाकायचं, कारण मीठ आपण पहिलेच टाकलं तर परत मीठ टाकणार आहे, तर परतून घ्यायचं. आणि काळं मीठ टाकल्यामुळे खूप छान अशी भाजी होती. सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की त्यामध्ये पाणी टाकणार, गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं की पूर्ण भाजी चव बदलती. मिक्स करून घ्यायचं, आपल्याला जेवढं ग्रेव्हीची भाजी करायची तेवढं पाणी टाकून घ्यायचं. जास्त ग्रेव्हीची करणार नाही म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. उकळी येऊन द्यायची, उकळी आली त्यावरती लो गॅसवरती करायचं, गॅस झाकून ठेवायचं, 5 ते 6 मिनटं शिजून द्यायची. मग बटाटे छान अशी भाजी शिजलेली आणि कलर पण खूप छान आलेला आहे आणि भाजीचा वास खूप छान असा यायला लागलेला आहे. वरून तडका देणार आहे तर 1 चमचा तूप गरम करायचं. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तेल जरी टाकलं तरी चालतंय. त्यात 1 पिंच हिंग टाकायचं आणि बेडगी मिरची पूड टाकायची 1 छोटा चमचा आणि वरून असं तडका द्यायचा बटाट्याच्या भाजीला, म्हणजे चवीला खूप छान अशी भाजी होती. आणि तडका दिला की झाकण ठेवायचं लगेच त्यावरती, भाजी उघड ठेवायची नाही आहे. 1 मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि चवीला अशी भाजी खूप छान तयार झालेली. त्यावर कोथिंबीर टाकायची. पुरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूप छान लागते खायला. आणि झटकीपट भाजी तयार होते. किती छान अशी भाजी तयार झाली. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.